भद्रावती तालुक्यातील लोणारा गावात जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा करण्याकरिता पाण्याची टाकी मंजूर झाली. या पाण्याच्या टाकीविषयी सतत गावकऱ्यांमध्ये वाद सुरू असायचा. संबंधित विषयाची माहिती गावकऱ्यांनी आम आदमी पार्टी भद्रावतीचे वसीम कुरेशी यांना दिली. माहिती मिळताच आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष सूरज शहा, उपाध्यक्ष सुमित हस्तक व वसीम कुरेशी यांनी गावकऱ्यांना भेट दिली. पाण्याच्या टाकीविषयी वाद समजून व गावकऱ्यांना समजवून व या वादविषयी तोडगा काढून सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांमध्ये मध्यस्थी करून सूरज शहा यांनी मार्ग मोकळा करून दिला. त्यावेळी समस्त गावकऱ्यांनी सूरज शहा, सुमित हस्तक, वसीम कुरेशी व समस्त आम आदमी पार्टीचे कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले.